मुझे मेरे तो हाथ में भी नहीं बैठ रही है, मैं किधर पकडू फिर? लाईफमध्ये पहिल्यांदा मी हुरडा खाल्लाय आणि खूप छान, खूप मज्जा आली. तर भीती वाटत होती ही मला बरोबर साथ देती का नाही, माझ्या बरोबर लग्न करते का नाही. कभी कभी किया भी कर.
देखो, ब्लॉग बन रहा है इनका.
हाँ, ये मेरी दोस्त है.
हाय.
थोडीशी वाटू दे, तुला काय घेणं देणंच नाही रे, हाय ना? गाईज, माझा नवरा बघा, त्याने माझी 35 रुपयाची किंमत केली. 35 रुपयाची. किती रुपयाची? चुकीचं काय नाही म्हणजे बायको कोणाची?
उपकारालाच करून घेतली.
हा, उपकारालाच करून घेतली. काय ना करायची मग? करायची नाही ना. मी म्हणते, कोणी करायला सांगितली होती? मग तर भीती वाटत होती ही मला बरोबर साथ देती का नाही, माझ्या बरोबर लग्न करते का नाही. हा, आणि आता 35 रुपयासाठी. ठीक आहे, ठीक आहे, लक्षात ठेवणार आहे मी हे. लिहून ठेवणार आहे, लिहून. लक्षात नाही राहत ना, लिहून ठेवणार आहे बघ. हा, रेकॉर्डच करतीये, व्हिडिओ काढतीये मी प्रूफ सहित. 35 रुपये मागतोय, 35 रुपये. बर, तर गाईज, आम्ही चाललो आहोत फिरायला. कुठे सांगू बरं? आम्ही नाही का रिसॉर्टला चाललोय मस्त. आज संडे तर फिरण्यासाठी. आणि माझ्या नवऱ्याची आणि माझी भांडणं चालली आहे 35 रुपयासाठी. मला म्हणतो, 35 रुपये एक्स्ट्रा गेले तुझ्या कव्हरसाठी, ते 35 रुपये दे, माझ्या मोबाईलचा कव्हर आला होता. बर, असं आहे. म्हणजे बघा, विचार करा, किती बारीक विचार करतो माझा नवरा. पटकन भांडी घासून घेते. नाश्ता वगैरे केलेला आहे, जेवायला नाही बनवणार, कारण जिथे जाणार आहे तिथे जेवण, नाश्ता सगळं काही आहे. तर आता भांडे घासते मी. माझी फ्रेंड येते, ती येईपर्यंत किचन आवरते, म्हणजे आवरून रेडी होऊन लगेच निघणार आहे. कुठं निघणार आहे, कुठं चालले हे सांगतेच मी तुम्हाला, पण पहिली आवरते, तिचा फोन यायला लागलाय. कर कर, कमेंट से रीड करते जा तू मेरे कमीनी.
कभी कभी किया भी कर.
ए देखो, ब्लॉग बन रहा है इनका.
हाँ, ये मेरी दोस्त है और हम बहुत दिनों के बाद मिले हैं.
तर गाईज, आम्ही चाललोय मस्त एन्जॉय करायला, हुरडा पार्टी करायला आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज
बहुत दिनों के बाद नहीं, सालों के
सालों के बाद.
करायला.
बाद मिले हैं.
तर भारतीय रिसॉर्ट म्हणून आहे, Bharati resort adventure and amusement park इथून दिसते बघा.
और चल, <laughs> मेरे दोस्त की बेटी है अन्या,
तर खूप मज्जा आली इथे
बराबर.
हाय बोलो, हाय बोलो.
आम्हाला. तर आम्ही आता चाललो आहे.
हाय, ये भी वीडियोस बनाती है.
बनाती है.
मराठी येते?
कोलैब कर लो दोनों एक दूसरे से.
तेरे मोबाइल में है? तुम्हारे पास मोबाइल है? ओ, ये तो बोलती है, बहुत अच्छा बोलती है रे.
बोलेगी बोलेगी, बहुत अच्छा बोलती है.
क्यूट. बर्थडे किसका है कल?
इसी का है कल.
तुम्हारा है? वाह.
तर गाईज, इथे आल्यावर ना रिसेप्शनला जायचं आहे. खूप छान रिसेप्शन आहे यांचं, मला जास्तच आवडलं. मग मस्त बँड वगैरे लावतात, नावांचे रजिस्ट्रेशन होतं आणि मग आपण पुढे जायचं. 9:30 वाजल्यापासून चालू होतं आणि उरुळी कांचनपासून फक्त एक 10-15 मिनटाच्या अंतरावरच आहे.
गाईज, आम्ही पोहोचलो आहे भारती रिसॉर्टमध्ये, जिथे बघा मागे काय झोका, काय वीरवाला पाळणा आहे.
पाळणा.
अरे, आमच्यासोबत एक छोट क्युटी आहे, तिला तिथे पाळणाच बघून म्हणते झुला झुलना आहे, झुला झुलना आहे. तर आता आम्ही इथे पोहोचलोय. सो दाखवते तुम्हाला आतमध्ये काय काय आहे, कसं आहे सगळं. ओके.
हाथ पकड़ लो मेरा अन्या. इसको जरूरी नहीं है ना?
नहीं नहीं नहीं, उसको नहीं. शूट लेना है हम लोगों को, तो इसका एक आउटफिट पे शूट उधर कर लेंगे, ठीक है.
हाँ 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 हाँ, ओके ओके ओके, no problem.
So guys, आम्ही आलोय, आम्ही ऑलरेडी लेट आलोय. आधी तू पडशील, आपण खाली गेल्यावर बोललो असतो रे.
नाही नाही.
तर लेट लेट झाला आम्हाला, कारण आधीचं ऑफिसचं काम चालू होतं. सो त्याचा हाफ डे संपला आणि मग आम्ही निघलो. तर आता आम्ही चाललोय पहिले हुरडा पार्टीकडे. आता तिथे जरा खातो थोडं आणि मग आम्ही शूट पण करतो, एन्जॉय पण करतो, मज्जा मज्जा करतो. हुरडा पार्टीमध्ये काय काय ते पण बघतो. आणि लाईफमध्ये पहिल्यांदा मी हुरडा पार्टी करणार आहे.
हम्म.
माझी पहिली हुरडा पार्टी आहे. हिने केली आहे, ही ऑलरेडी पार्टी करून आली, ही सेकंड टाइम इथे आली आहे.
माझे सेकंड आहे.
म्हणजे बघा किती आवडलंय तिला. <laughs> ह्या मी पहिल्या पण व्हिडिओ मध्ये आहे ते. काय नाही, काय नाही, जाओ मौसी का हाथ पकड़ लो. नहीं, गरम नहीं है बेटा,
नहीं, गरम नहीं है. हाँ, गुड.
चलो.
हंसो हंसो. हाय अन्या,
अन्या डर रही है.
पहली बार देख रही है.
हाँ.
बोल काहीतरी.
नीट वाचते.
दादा, हे जळालंय का बघा, जळतंय का?
तुला कळत नाही.
जळाल, भाजलं.
डन. ओके.
से देखिए, ये वाली बॉल को आप सभी के सामने इसमें बंद करूंगा और ये वाली बॉल को इसमें और ये बॉल हाथ में.
राहू दे, थांब.
एक, दो, तीन, कितनी है सर? अब ये बॉल को ऐसे फेंकूंगा, इसमें आएगा. चलो, रेडी हो जाओ. चलो, राइट. बोलो सर, कितना है?
दो.
और इधर चलो, तुम भी बाहर निकलो. ये वाली भी इकली बैठी घुस गई, डब्बा खाली हो गया और तीनों चाय पीने लगे.
अरे.
अब देखिए सर जी, दूसरा मैजिक दिखाया जाए.
इथे मॅजिक शो चालू आहे, बघितलं का तुम्ही? खूप छान आहे, मज्जा येते आणि बघायला. <laughs> असं वाटतंय मांडी घालून बसावं आहे ना.
हा, चल.
चल, कुठं बसायचं बरं खायला?
त्या बाजूवरती बसलो इथं या बाजूवर.
हा, बसले. कुठे?
का खाली बसायचं?
खाली बसू, चालेल. तिथे मध्ये पण जागा आहे बघ.
चल मग.
आली आशा पण आली.
हा,
मी बसलोय आता हुरडा खायला. हो गया तुम लोगों का? हो गया. चलो, हुरडा खाएंगे.
चलो चलो, खाना है तुमको अन्य हुरडा खाओगी?
ओके, हुरडा
हुरडा कौन सा स्टार्ट है इसका?
खाएंगे. हुरडा पता नहीं कौन सा है, पर खाएंगे.
टमाटो टमाटो.
तर आम्ही ना इथे स्विमिंग पूल आणि रेन डान्सच्या इथे पण गेलो, जरा मस्ती केली, जरा डान्स वगैरे केला आणि दमलो.
लाईफमध्ये पहिल्यांदा मी हुरडा खाल्लाय आणि खूप छान, खूप मज्जा आली आम्हाला हुरडा खायला.
मग परत आलो खायला. आणि इथलं जेवण किती छान आहे तुम्ही बघू शकता, खूप मस्त जेवण भेटतं इथे.
पण माझा नवरा काही इंटरेस्टेड नाहीये.
मग परत खाऊन पिऊन गेलो मस्ती करायला.
काय रे,
खायला लागलं, खाऊ दे.
खा बाबा खा. आता आम्ही ऍक्टिव्हिटी करायला जाणार आहे. हो गाईज, इथे आहे स्विमिंग पूल आणि कसला छान आहे तुम्ही बघू शकता.
<laughs> आधी मला हे करायचंय, हे झीप लाईन वालं.
चालतं चालतं. हो हो हो, कर कर कर.
पाठ.
काश्मीर गुलमर्गला बघितली होती तू.
हो, नाही हे नव्हतं बघितलं.
तिथं मला करायचंय.
हे करायचंय का तुला?
नाही, तू म्हणत नव्हती का मला ते करायचं?
हे ते नव्हतं, ते केबिन होतं. हा
हार्ट अटैक वाला भी ट्राई करिए, हार्ट अटैक वाला.
नहीं, हार्ट अटैक नहीं चाहिए मुझे, वैसे भी आएगा.
ये मुझे ये वाला ट्राई करना है, रोप वाला.
हाँ, मुझे भी रोप वाला ही करना है. काय रेडी आधी कशासाठी रेडी? कुठून जायचंय रे? होतंय बघा माझं.
तिथं दे ना.
Best of luck Swati.
आम्ही हाय खाली जातो.
मैं भी ट्राई करूंगी अब उसने उसका देखती कि कैसा होता है.
ठीक आहे, ठीक आहे, कर.
आई खाली आम्ही जातो.
अच्छा, त्यांना पण करायचंय का? अच्छा, त्यांचं त्यांना करू द्या, मग मी करते.
हे चाल रे, कर तू. ये बाय बाय, बघ राणी, ए राणी, राणी, हे बघ त्या ती पोरगी बसली बघ.
करायचं तुला?
देखो मौसी, मौसी को देखो.
मुझे मेरे तो हाथ में भी नहीं बैठ रही है, मैं किधर पकड़ू फिर?
पप्पा नको म्हणते, मला भीती वाटते.
Swati best of luck,
हाँ, मैं चुप है.
come back soon.
Ganpati Bappa Morya म्हण.
ए पागल. हाँ
गणपती बाप्पा मोरया. गोलू, गोलू कुठे? गोलू, गोलू बघते तिथे काय करते.
काय दोन धरले तरी चालते ना?
ये देखो, दो दो फोन में वीडियो रिकॉर्ड कर रहा है ये लड़का.
दोन दो पकड़े तो भी चलेगा ना?
चार पकड, चार.
सब मेरे हाथ में नहीं बैठ रहे.
स्वाति
आहे बाहेर तिकीट नाही आलं तर खेळायला मोकळं.
आराम से छोड़ो और एक ही बार में नीचे लो. हाँ,
थांब ना, थांब ना, तर
क्या बात कर रहे हो?
स्वाति की फुल फटी
याच्यात
मुझे आप फंसा रहे
हुई
बसलो आम्ही, याच्यात बसलो.
हो फिर. हाँ, एक ही बार होगा ना? Thank you. आप चुप बैठो, आप गप बैठो म्हणणार होते मी. <laughs>
नाही नाही, हे बघ कसं काय झालंय मजा वाटत.
झूठ बोल रहे हैं. मुझे बोला कि हलू से छोड़ेंगे, अभी बोल रहे हैं तीन बार वो छोड़ेंगे. नीचे से पैक नहीं करना है क्या? ऐसे ही रहूंगी.
हा, तसंच असतं रे बाबा ते.
बघ ना कसं उडतं, बघ ना.
हाँ, ओके.
कैसा उड़ता बघ.
ये बघ, ये बघ,
पूरा फुल पैक कर रहा है तुझे स्वाति,
मुझे डर लगता है.
ये बघ, ये बघ किती मजा आहे, बघ, हे बघ,
क्या?
फुल पैक कर रहे तुझे.
हे बघा.
हाँ, वही तो मैंने बोला.
बाप रे, गिरने का चांस ही नहीं स्वाति का अभी.
हा, 1 2 3.
रुको,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
रुक, मैं भी रिकॉर्ड करूँ.
राम बघ बघ शेत बघ ना. 1 2.
क्या होता है पर? ऐसे करना है?
हा बघ.
ऐसा नहीं है, आराम से छोड़ोगे बोला था आपने. देखो हाँ.
Best of luck.
ए, गणपती बाप्पा म्हण ना.
हाँ, गणपती बाप्पा म्हणते ना.
मोरया म्हण.
हाँ हाँ, गणपती बाप्पा.
Morya.
झालं.
Oh my God, मैं नहीं ट्राई करने वाली बिल्कुल भी.
ऊपर ही रखो उसको, ऊपर ही रखो.
मेरे साथ.
खूप आहे. त्याच्यात त्याच्यामुळे ते असंच आहे.
हाँ, ये नॉर्मल था, ये नॉर्मल नहीं था.
अजून एक, अजून एकदा.
ओ नहीं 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 नहीं.
चला.
कैसा था स्वाति?
भैया, भैया, भाई, निकालने से पहले पूछ, आदमी को तकलीफ देगी क्या?
वो देखो क्या पूछ रहा है, निकालने से उसको पूछ क्या हस्बैंड को तकलीफ देगी क्या?
जाना तू भी.
आम्ही ॲक्टिव्हिटी केल्यानंतर दमलो होतो गाईज. तर इथे तुम्हाला रूम्ससुद्धा अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही इथे रात्री स्टे करून सकाळी एन्जॉय करून परत आणि नंतर घरी जाऊ शकता. आणि खूप मस्त स्पेशियस आणि क्लासी लक्झरियस रूम आहेत. मी राहिले नाही इथे, बट मी आराम करण्यासाठी आले होते थोडा वेळ. सो खूप छान वाटलं.
अगं बाई, बरं. सो गाईज, माझे फॅन्स पण भेटलेले आहेत, क्यूट क्यूट. <laughs> त्या मला म्हणत होत्या तुम्ही फोटो काढताय का नाही, पण मी त्यांना म्हटलं तुमच्यामुळेच मी आहे.
Okay, thank you.
<laughs>
Thank you ma'am.
Welcome.
ए, तुझा देतेस का?
वारजेमधूनच आहेत, पुण्याचेच आहेत. सो पुणे पुणेकर. हॅलो, तुम्ही फोटो काढताय ना आमचा? ओके.
खूप दमले मी. बोली मुझे कि वहाँ पे मैं गई हूँ, मैंने तुझे रील भेजा, मुझे मैंने समझा तू भारती रिसोर्ट में आई है.
तू वीडियो बना रही है, मुझे पता है. I will explain.
हाँ हाँ, बोल.
मैं इसके जैसे पे गई हूँ, वहां पे गई हूँ, ऐसा नहीं बोला था मैंने.
अरे यार, ए भजी भजी.
देख, भेल दिया गया, इसी बात पे भेल खाओ.
घेऊन येतो, घेऊन येतो.
हा, बस बस, ठीक आहे, बस आता तू तू बस आता, ए बस.
नाही, घेऊन येतो, थांब, मला चहा पण आहे.
किती नवरा माझा ग बाई. पी तू पी चाय लवर.
हाँ, और ये है राक्षसी, हमेशा उसको बोलती रहती है, इतना अच्छा पति है मेरा भाई.
हाँ ना, तेरा भाई अच्छा है, मुझे तो कीड़े लगे हैं ना. <laughs> पहले से वो ही अच्छा था.
मीठी चीजों पे कीड़े ही लगते हैं.
अच्छा, मैं मीठी हूँ?
वो मीठा है, इसलिए वो कीड़ा है.
मैं कीड़ा है. <laughs> आई शपथ, कशी है सी दोस्त भगवान किसी को ना दे. ये मुझे कीड़ा बोली, <laughs> ये मुझे कीड़ा बोली मम्मी, कीड़ा बोली.
सिर्फ इसको दे, सिर्फ इसको दे. जहां जहां मीठा रहेगा वहां तो कीड़ा तो रहेगा ही.
आधीला सांगू, आधीला पण आल्यावर. <laughs> सो गाईज, आमचं सगळ्या राईड झाल्यात मस्त, जरा रूममध्ये आराम पण केला. त्याच्यानंतर आता निघायचं आहे, एक हॉर्स राईड करतो. त्याच्या आधी आम्ही पितोय कॉफी, प्लस आमच्याकडे आहे खायला भेळ आणि आणि भजी, पकोडा.
आणि भाजी.
ऐकी ऐकी, बसा बसा, खाली बसा.
हाँ हाँ, बताए पहले उसको बता दे पहले.
हा, सुन सुन सुन, हा थांबा, फिरू दे मला. अरे ऐकी, काय झालं तुला? मी काहीतरी म्हटलं, बिचारा माझा नवरा. तर ती काय म्हटली माहिती का? तू तिकडे गेलं होता, मेरा भाई तो अच्छा ही है, तू ही अच्छी नहीं है. हाँ म्हटलं, मुझे तो कीड़े लगे है. मुझे बोलती है मीठे चीजों पे कीड़े ही लगते हैं.
बरोबर आहे.
मग मी तिला म्हटलं, अरे पर मैं मीठी नहीं हूँ. म्हणती, नहीं नहीं, वो मीठा है ना, तो कीड़ा है उसको लगा हुआ.
बरोबर बोलले.
शिट.
तो शूज निकाल के ऊपर खड़ी हो,
हो गाईज, आम्ही निघालो आहोत घरी आणि खूप जास्त एन्जॉय केले, खूप मज्जा आली, खूप जास्त मज्जा आली, काय सांगू मी तुम्हाला.
खड़ी हो, सीट पे खड़ी हो जाओ.
आणि तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर नक्की या तुम्ही.
मैं खड़ी मत पहनो ऐसे.
भारती रिसॉर्ट उरुळी कांचनमध्ये आहे हे रिसॉर्ट आणि खूप छान आहे, खूप मस्त आहे. इतकं छान खायला आणि इतक्या छान छान राईड्स केल्या आम्ही, आम्हाला खूप जास्त मज्जा आलेली आहे.
नहीं लगेगा, पहनो.
तर आता आम्ही घरी चाललो आहे.
नीचे, हाँ, ऐसे खड़े.
आशाला आम्ही सोडतो हडपसरमध्ये आणि मग आम्ही पुढे गावी चाललो आहे. माझ्या मम्मीकडे काम आहे तर ते काम करणार आणि उद्या परत हाफ डे ड्युटीला यायचं आहे. सो मी खूप जास्त दमली आहे. सो बाय बाय गाईज. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून.